नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy च्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. पुणे शहर पोलिस आयुक्तालयामार्फत आपल्याला एक अपडेट आलेली आहे आणि ती गुड न्यूज जागा वाढणार याबाबत आहे. गृह विभागाच्या जे काय पोलीस डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये नव्याने पोलीस स्टेशन निर्माण होत आहेत, ते कशा पद्धतीने जागा किती वाढतील, काय कोणती पदे आहेत त्याबाबत आपण सविस्तर तपशील या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मग आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल ना तर आपल्यासाठी infinity academy च्या या प्लॅटफॉर्मवरती एक रेकॉर्डेड बॅच आहे, ध्येय वर्दी 3.0 बॅच या नावाने ही बॅच आपल्याला उपलब्ध आहे. आणि आपल्या अभ्यासामध्ये चांगली पारदर्शकता येण्यासाठी आणि आपला अभ्यास योग्य दिशेने होण्यासाठी ही बॅच तुम्हाला फायदेशीर ठरेल. रेकॉर्डेड बॅच आहे, नवीन बॅच सुरू झाली बघा. माफक फी फक्त 499 रुपये आहे आणि ही बॅच घेण्यासाठी बघा 8530121002 या नंबरवरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता आणि बॅच जॉईन करू शकता. त्याचप्रमाणे आता जी न्यायालयीन भरती आलेली आहे त्यामध्ये क्लर्कच्या जागा भरपूर आहेत, त्याची रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी infinity academy च्या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे. ही बॅच घेण्यासाठी 9226016161 या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, जी काय आता पोलीस विभागाच्या पुणे पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये जी वाढ होती ती का होती बघा. पुणे पोलीस आयुक्तालय पुणे शहर यांच्या आस्थापनेवरती नरे पोलीस ठाणे बघा, नरे पोलीस ठाणे, लक्ष्मीनगर पोलीस ठाणे, मांजरी पोलीस ठाणे आणि त्यानंतर लोहगाव पोलीस ठाणे आणि येवलेवाडी पोलीस ठाणे अशी 5 ठाण्यांची निर्मिती या ठिकाणी नव्यानं होत आहे. मग ही जी काय 5 नवीन पोलीस ठाणे निर्माण झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे काय मनुष्यबळ लागते ते मनुष्यबळ या ठिकाणी वाढत आहे आणि म्हणूनच या जागा या ठिकाणी वाढत आहे. मग किती जागा वाढत आहेत ते एकूण 830 जागा या ठिकाणी वाढत आहेत. आणि विभाजन करावायची पोलीस ठाणे आणि प्रस्तावित नवीन पोलीस ठाणे, तुम्हाला आता नवीन प्रस्तावित जी पोलीस ठाणे आहेत ती सांगितली आहेत. मग आपण काय करूया की नरे पोलीस ठाणेमध्ये 166 जागा या ठिकाणी नवीन वाढतायत. लक्ष्मी पोलीस ठाणेसाठी लक्ष्मीनगर पोलीस ठाणेला 166, मांजरी पोलीस ठाणेसाठी 166, लोहगाव पोलीस ठाणेसाठी 166 आणि येवलेवाडी पोलीस ठाणेसाठी 166 अशी तब्बल 860 पदांची नवीन निर्मिती या ठिकाणी होत आहे. आणि ही पदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील नवीन येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये. आता ऍड होतील का नाही ह्या जी जरा साशंकता आहे त्यामुळे त्याबद्दल एक कन्फर्मेशन मी या ठिकाणी देऊ शकत नाही, पण आपल्याला येणाऱ्या भरतीमध्ये 100% ह्या जागा आपल्याला वाढून येतील आणि नवीन ही पदभरती निर्माण झाल्यामुळं आपल्या पोलीस भरती तयार करत असलेल्या यामध्ये बघा पोलीस शिपाई आहे, त्यानंतर PSI आहेत आणि ही पदे आपल्याला या ठिकाणी स्पर्धा परीक्षा करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त आणि हीच संख्या जास्त यामध्ये आहे, कारण इतर जी पदं आहेत ती कमी असतील आणि बाकी जे आहेत ते PSI आणि कॉन्स्टेबल ह्याची पदे जास्त असतील. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करा, कारण ह्या संधी शासनाकडून आपल्यासाठी उपलब्ध होत आहेत. त्यामुळं आलेल्या संधीचं सोनं करण्याचं काम आपल्या हातामध्ये आहे. या संधीचं सोनं आपण कराल असं मला वाटतं. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.